महापालिकेची निवडणूक लढवणार आहात, कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार आहात आणि आतापर्यंत तुमचे सामाजिक आणि राजकीय कोणते कार्य केले?
मी नमस्कार, मी शिवाजी शेषराव चव्हाण, प्रभाग क्रमांक दहामधून सर्वसाधारणमध्ये फॉर्म भरलेला आहे. आणि कामाचं जर जर म्हटलं तर मी गेली बारा वर्षाबद्दल दोन हजार बारापासून भारतभर वाणिज्य संकुल सहकारी संस्थेचा सचिव आहे आणि त्या माध्यमातून, ह्या सोसायटीच्या माध्यमातून, प्रभागाच्या माध्यमातून, स्पोर्ट्सच्या माध्यमातून मी बरेचसे कामं केले आहेत. आणि सामाजिक कार्य हे राजकीय हेतूच्या उद्देशाने मी कधीच केले नाही की मी पूर्ण सगळ्या महात्माच्या जयंत्या असो, शिवजयंती असो, चौदा एप्रिल असो किंवा आपली म मोठी एखादी महात्माची असो, सगळे आम्ही इथं स साजरे करतो. संस्थेमध्ये असो, ग्राउंडवर असो. माझा एक चा पा पाचशे मुलांचा स्पोर्ट्सचा एक मोठा ग्रुप आहे, त्या माध्यमातून आम्ही सगळे कार्य चालू असतं आमचे. आणि प्रभाग इथं या यांनी मी माझं कार्य पुढे न्यायची माझी इच्छा आहे.
तर तुमची मुलगी पण राज्यस्तरावर खेळलेली आहे.
हो, माझी मुलगी नॅशनल आणि इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये खेळाली आहे. तेरा स्टेट खेळली, सहा नॅशनल आणि एक इंटरनॅशनल स्पर्धेत ती खेळाली आहे. स्पोर्ट्सचा मी गेल्या वीस बावीस वर्षापासून स्पोर्ट्सच्या माध्यमातून मी बऱ्याचशा मुलांना इथं जाणता राजा चषक म्हणून आम्ही आपल्या संभाजीनगर सगळ्यात मोठं जे टुर्नामेंट आहे ते ऑर्गनाईज करतो. परत चिकलठाणा सी पी एल, त्याच्यामध्ये छत्रपती राजेश नावाने माझा संघ पूर्ण महाराष्ट्रभर खेळतो आणि या माध्यमातून माझं कार्य चालू आहे.
आणि तुम्ही आता विश्व हिंदू परिषदेचे उपाध्यक्ष पण राहिले, तर त्या माध्यमातून काय काय कामं केली?
विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि मी प्रत्येक वेळी जे संघाने कार्य दिले आम्हाला, जसं समाज जोडणे, बाकीचे सामाजिक कार्य करणे, धार्मिक कार्य करणे, मग त्याचे हे सगळं त्या माध्यमातून चालू आहे. हर प्रत्येक बैठकीमध्ये आम्हाला जे सांगितलेलं असतं त्या बैठकीच्या वर आम्ही सगळे कार्य कार्य करत असतो.
निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही म- वार्डात फिरतात, प्रभागात फिरतात, काय समस्या जाणवल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे?
आता प्रामुख्यानं जर बघितलं तर चिकलठाणा चौधरी कॉलनी हा जो एरिया आहे हा ग्रामीण भागात अजूनही ग्रामीण भाग असल्यासारखा वाटतो. म्हणजे जसं आपलं एन वनचा वार्ड आहे किंवा हे वार्ड आहे, तसं आपल्याला त्या वार्डमध्ये अजूनही सुविधा बी देत नाही. बेसिक तिथं तुम्हाला सांगतो महिलांचा जो शौचालयाचा प्रॉब्लेम आहे तो एक आहे. तुम्हाला सांगतो परत व्यस व्यसनाचं खूप मोठं तिथं चिकलठाणामध्ये इकडे तिकडे हे चालू आहे. परत तुम्हाला प्रभागामध्ये अजूनही सी सी टी व्ही नाही, प्रभागामध्ये अजून त्या नाल्याचा दुर्गंधी अजून बराच आहे आमच्या आमच्या कॉलनीमध्ये. आणि महिलांचा सुरक्षिततेचा हा सगळ्यात मोठा मुद्दा मला भविष्यात वाटतोय. त्या अनुषंगानं मी त्यावरती पहिल्यांदा नगरसेवक झाल्यानंतर पा-, काम करेन.
आठवडी बाजाराचा पण प्रश्न गंभीर आहे.
आठवडी बाराचा एक खूप मोठा प्रश्न आहे, तोही मी, मी नगरसेवक झाल्यानंतर मा-, माझ्या आणि माननीय जे आमदार आहेत आमचे त्यांच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करेन.
चालेल, आपलं नाव?
माझं नाव शिवाजी शेषराव चव्हाण.